करीन माझे हित हित कोण कोण करीन, कोण करीन, कोण करीन माझे हित, कोण कोण करीन माझे हित हित कोण कोण करीन माझे हित. ऐका ऐका नारायणा नारायणा, ऐका ऐका नारायणा. कोण करीला माझे हित, कोण करीला माझे हित. ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा.
आपलं 14 वर्ष आहे agsti देवस्थान ट्रस्ट ही पालखी सोहळा सुरू करून. यावर्षी भरभरून प्रतिसाद वारकरी लोकांनी दिला आहे. एवढंच नाही तर महाराज मंडळी एवढी या पालखी सोहळ्यात सामील झाली की रात्री खरं म्हणजे कीर्तन, परवाचर कीर्तन, दररोज संध्याकाळच्या कीर्तनाची सेवा फार चांगली सुरू आहे. सगळ्या वारकऱ्यांना फार आनंद आहे. आणि 14 वर्षापूर्वी लावलेले हे वेल आता झपाट्यानं मोठी होते. याचा वटवृक्षामध्ये निश्चितपणे रूपांतर होईल अशी अकोलेकरांची इच्छा आहे, संगमनेरकरांची इच्छा आहे. अकोल्याकडून, संगमनेरकडून एवढ्या मोठी पालखी सोहळा किंवा एवढी मोठी दिंडी जाणारी ही एकमेव आहे.
एक विशेष आनंद agsti महाराजांच्या वारीमध्ये. खरं तर 25 वर्षाहून अधिक आम्ही पंढरीची वारी करतो, परंतु 14 वर्षापासून आपल्या देवस्थानाअंतर्गत हा पालखी सोहळा सुरू झाला तेव्हापासून आम्ही सर्व मंडळी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी भजन संकीर्तन सेवा करण्याचा प्रयत्न करतो. इवले सेरोप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी. हा पालखी सोहळा आता एक व्यापक असं रूप धारण करतोय आणि भविष्यामध्ये आमच्या सर्वांचा एक मानस आहे की हा पालखी सोहळा एक भव्य आणि दिव्य स्वरूपाचा असावा. किमान जाग्यावरून निघताना हजारोच्या संख्येमध्ये वारकरी असावे असा आमचा मानस आहे. agsti महाराज नक्की तो आमचा मानस पूर्ण करून घेतील.
महामुनी agsti महाराजांचा पायी पालखी सोहळा अकोल्यावरून निघाला आणि निघाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर आळंदीवरून माऊलींचा सोहळा जात असतो, देहूवरून तुकोबारायांचा सोहळा जात असतो. त्याच धर्तीवर आम्ही आमच्या देवस्थानचे ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट KD Dhumal साहेब अध्यक्ष आहे. त्यानंतर पालखी सोहळ्याचे अध्यक्ष आमचे राजेंद्रजी महाराज नवले असतील, त्याचबरोबर देवस्थानचे विश्वस्त आमचे दीपक महाराज असतील, सर्व महाराज मंडळी आणि या सर्व महाराज मंडळींच्या समवेत आम्ही agsti महाराजांचा जो पायी पालखी सोहळा चालू केला त्याच्यामध्ये आगळा आणि वेगळा आनंद आम्ही सगळे मंडळी लुटत असतो. माऊलींच्या सोहळ्यामध्ये आम्ही पूर्वी जात होतो, पण इकडं आल्यानंतर प्रदूषण विरहित आपण चाललं पाहिजे या दृष्टिकोन आमच्या देवस्थान आणि पायी पालखी सोहळ्याचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. पण विशेषत्वाने या पायी पालखी सोहळ्यामध्ये सांगावंसं खरबत साहेब हे महत्त्वाचं आहे की आम्ही सगळे महाराज मंडळी आणि सगळी म्हणजे वारकरी मंडळी भजनाचा आनंद इतका आतोनात घेतो की त्या भजनाच्या आनंदामध्ये आम्ही सगळे न्हावून जातो आणि त्या पंढरीच्या परमात्म्याचं आम्हाला भेटण्याची जी भेटी लागी आस नाही का, ती अत्यंत आतुरतेनं सगळी वारकरी मंडळी जात असतात. आणि हा agsti महाराजांचा पायीपालखी सोहळा अविरतपणे नक्की भविष्यात सूर्यचंद्र असेपर्यंत चालणार आहे अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण.
महामुनी agsti ऋषींचा हा पायी पालखी सोहळा आज अंतिम टप्प्याला पंढरीच्या वाटेवरती आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगली पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे सर्व महाराष्ट्रातला शेतकरी आणि वारकरी हा प्रचंड आनंदी आहे. आनंदाला उधाण आलेलं आहे आणि प्रतिवर्षापेक्षा जवळजवळ 1.5 पटीनं 2 पटीनं वारीमध्ये वारकरी आणि शेतकरी सहभागी झालेला आहे. भगवान श्री पंढरीश परमात्मा माऊली तुकोबाराय महामुनी agsti महाराजांनी सर्व महाराष्ट्रातल्या वारकऱ्याला, शेतकऱ्याला सुखाचे, समृद्धाचे, आनंदाचे दिवस द्यावे. या आणि ज्या विठुरायाच्या भेटीला आपण संसाररूपी सासरातून पंढरीरूपी माहेराच्या भेटीला जात आहोत, कारण सगळ्यांचं माहेर हे pandharpur आहे. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. विठ्ठल आणि रुक्मिणी रूपी आपली आईबाप तिथे आपली वाट पाहत आहे. पुंडलिक नावाचा भाऊ आपली वाट पाहतोय, चंद्रभागा आपली बहीण वाट पाहते. आणि म्हणून आपण सगळे भक्त भाविक वारकरी agsti महाराजांच्या चरणपादुका घेऊन भगवान पंढरीनाथाच्या दर्शनाला उद्याच्या एकादशीच्या महापर्वणीवरती विठुरायाच्या भेटीला जाताना खूप आनंद आहे.
आनंददायी असा प्रवास agsti महाराजांच्या सोबत आहे. लाखो भाविक प्रत्येक महाराष्ट्राच्या राज्यातल्या प्रत्येक वाटेनं, तसं म्हणजे जगातल्याही प्रत्येक देशातून प्रतिनिधी पंढरपूरच्या वाटेला येतात. सगळ्यांच्या मनामध्ये विठ्ठलाच्या भेटीबद्दलचे वेगळं आकर्षण. वारी हा एक सोहळा आहे, त्याच्याकडे भाविक लोक श्रद्धेनं सोहळा म्हणून, वारी म्हणून पाहतात आणि नवीन तंत्रज्ञानातले लोक, प्रशासनातले लोक, व्यवस्थापनातले लोक, ते लोक त्याच्याकडे एक इव्हेंट म्हणून पाहतात. सगळे लोक त्याचा आनंद घेतात. सगळ्या क्षेत्रातले लोक वारीला अपवाद नाही आहेत, सगळे त्या ठिकाणी वारीमध्ये सहभागी होतात. याचा विशेषतः आनंद आहे. मी सगळ्यांना अशी विनंती करेल की निदान आपल्या आयुष्यामध्ये एक तरी वारी अनुभवावी.
त्यासाठी एक दिवस तरी आपण वारीसोबत सगळ्या भाविकांनी जर आलात तर एका दिवसाचा परिणाम पुढच्या वेळेला तर निश्चितपणे पूर्ण वेळ वारी केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा आनंद आहे. तिथे जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे असं हा भाग आहे. सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा, अनुभव घ्यावा अशी अपेक्षा आहे. रामकृष्ण.
कोण करीन माझे गीत गीत नागर, कोण कोण करीन माझे गीत. ऐका ऐका नारायणा, नारायणा, ऐका ऐका नारायणा.
<laughs>